Good morning friends. Mumbai महानगरपालिका अंतर्गत जाहिरात आली होती मित्रांनो 668 पदासाठी, तर त्याचं वेळापत्रक प्रसिद्ध झालेलं आहे मित्रांनो. टाइमटेबल डिक्लेअर झालेलं आहे की एक्झाम कधी असणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व डिटेल्स बघूया की कोणत्या पदासाठी कधी एक्झाम असणार आहे. तर स्टार्ट करूया व्हिडिओ. बघा, नवी मुंबई महानगरपालिकेअंतर्गत जाहिरात आली होती मित्रांनो 668 पदासाठी. सरळ सेवा भरती आहे मित्रांनो 2025ची. आणि अपडेट कधी आलेलं बघा, 1/7/2025ला अपडेट आले. बघा काय सब्जेक्ट आहे, नवी मुंबई महानगरपालिका सरळ सेवा भरती 2025 अंतर्गत घ्यायच्या ऑनलाईन परीक्षेचे वेळापत्रक प्रसिद्ध करण्याबाबत. बघा, तर बघा, एकूण 30 संवर्गातील 668 पदासाठी सरळ सेवा भरती ती जाहिरात आली होती बघा मित्रांनो 28/3/2025ला आणि 19/5/2025ला कालावधीत ऑनलाईन अर्ज मागवण्यात आले होते. तर मुंबई महानगरपालिका सरळ सेवा भरती 2025 अंतर्गत गट क गट ड मधील 30 संवर्गाची ऑनलाईन स्पर्धा परीक्षा 16/7/2025 दिनांक 17/7/2025 आणि 18/7/2025 19/7/2025 या कालावधीत घेण्यात येणार आहे. बघा, तर बघा कोणत्या पदाची कधी एक्झाम असणार आहे, काळजीपूर्वक व्हिडिओ बघा मित्रांनो. बघा, लेखालिपिक, ANM, आरोग्यसेवक महिला, लिपिक टंकलेखक, कक्षसेवक, वॉर्डबॉय, स्वच्छ मदतनीस, इंजिनियर, डेंटल. तर ह्या पदासाठी एक्झाम असणार आहे मित्रांनो 16/7/2025ला एक्झाम असणार आहे. बघा, तुम्हाला 7 दिवस अगोदर तुम्हाला हॉल तिकीट भेटून जाईल तुमच्या वेबसाईटवरती, नाही तर तुमच्या मेल IDवरती मेल येईल. बघा, मेसेज पण येऊ शकतो तुम्हाला. खाली बघा, डायलिसिस, वैद्यकीय समाजसेवक, ध्वनिचालक, सांख्यिकी सहाय्यक, कनिष्ठ अभियंता स्थापत्य, लिपिक टंकलेखक, बघा मित्रांनो, डायलिसिस, वैद्यकीय समाजसेवक, ध्वनिचालक आणि सांख्यिक सहाय्यक, कनिष्ठ अभियंता स्थापत्य ह्या पदाची एक्झाम होणार आहे 16/7/2025ला.
आणि बघा, लिपिक टंकलेखक, स्टाफ, GNM, औषध निर्माता आणि उद्यान सहाय्यक यांची परीक्षा होणार या पदासाठी 17/7/2025ला. पुढचे पद बघा, कनिष्ठ अभियंता स्थापत्य, बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी, हिवताप, उद्यान निरीक्षक, कनिष्ठ अभियंता आणि शस्त्रक्रिया सहाय्यक या पदासाठी बघा 18/7/2025ला एक्झाम होणार आहे. बायोमेडिकल इंजिनियर सहाय्यक, CSSD तंत्रज्ञ, सेंट्रल सर्जिकल सुपरवायझर डिपार्टमेंट, आहार तज्ज्ञ, ECG तज्ज्ञ, पशुधन पर्यवेक्षक, कक्ष सेविका आया, सहाय्यक माहिती, नेत्र सहाय्यक, वायरमॅन, सहाय्यक ग्रंथपाल या पदासाठी 19/7/2025ला एक्झाम होणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर विसरू नका. Thank you, bye friends.